आता बातम्या पाहूया विस्ताराने. महाराष्ट्रभर कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालेला आहे. नक्कलखोरांनी मज्जा केलेली आहे. अनेक ठिकाणी राज्यभरात सर्वत्रच बऱ्याच ठिकाणी कॉपी करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना कॉपी सुद्धा पुरवली गेली आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून कॉपीमुक्त अभियान राबवलं गेलं. त्यासाठी हायटेक यंत्रणा सुद्धा वापरली, ड्रोनचा सुद्धा वापर केलेला आहे. मात्र या सर्वांवर कॉपीमुक्त अभियानाला मात्र यामुळे फज्जा उडाला आहे. ही दृश्य आपण पाहतोय, ठिकठिकाणी कॉपी करण्यात आलेली आहे, विद्यार्थ्यांना कॉपी पुरवली गेली आहे. तर काही ठिकाणी पेपर सुद्धा लीक झालेत. यवतमाळ, जालना, जळगाव इथली दृश्य पाहतोय. यवतमाळमध्ये पेपर लीक झालेला आहे, पेपर फुटलाय. शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आज पिंपरी चिंचवड शहरातील अण्णासाहेब मगर माध्यमिक विद्यालयात 10वीच्या परीक्षा केंद्राला भेट दिली आणि कॉपीमुक्त अभियानासंदर्भात आढावा घेतलाय.
आपल्या राज्यामध्ये दरवर्षी बोर्डाच्या 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा होत असतात आणि यावर्षीपासून ह्या परीक्षा आनंददायी वातावरणामध्ये आणि विशेष करून कॉपीमुक्त व्हाव्यात याचा प्रयत्न त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि आमचे मंत्री सन्माननीय दादाजी भुसे यांच्या नेतृत्वात आमच्या विभागाने घेतला होता. त्या दिशेने सर्व प्रयत्न देखील सुरू आहेत.
तर पेपर फुटीच्या सुद्धा अनेक ठिकाणी घटना घडलेल्या आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. जालना जिल्ह्यातील बदनापूर केंद्रात 10वीचा पेपर फुटलाय. परीक्षा केंद्राजवळच्या एका झेरॉक्स दुकानात मराठीचा पेपर आला. त्यानंतर या ठिकाणी पेपर फुटल्याचं समोर आले. त्या पेपरच्या प्रिंट काढण्याचं काम सुरू होतं. जालनामध्ये हा प्रकार घडलेला आहे. बदनापुरात या प्रिंट परीक्षार्थींच्या नातेवाईक मित्रांना वाटण्यात आल्याचं सुद्धा समोर आलंय. जालन्यातील मंठा तालुक्यातील तळणी येथे कॉपी पुरवण्यासाठी एकच झुंबड ही उडाली होती. कॅमेऱ्यात हे सर्व कैद झालंय. परीक्षा केंद्राबाहेर तरुणांची हुल्लडबाजी सुद्धा व्हिडिओमध्ये कैद झाली आहे. तळणी गावातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रावर हा प्रकार घडलाय. त्यामुळे हायटेक यंत्रणा वापरली गेली तरी सुद्धा कॉपी झालेली आहे. यवतमाळच्या कोठारे गावातील परीक्षा केंद्रावर 10वीचा पेपर फुटलाय. जालना त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा पेपर फुटलाय. घटना कळताच परीक्षा केंद्रावर तहसीलदारांनी धाव घेतली.
तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
त्याची चौकशी केली जाईल आणि आम्ही ठरवलंय कॅबिनेटमध्येच की कॉपी मुक्त महाराष्ट्र करण्याचा संकल्प आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि ज्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
मला वाटतं कॉपी मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं कठोर पावलं उचललेत याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच, परंतु अशा प्रकारे अजूनही काही प्रवृत्ती अशा प्रकारचं जे काम करतायत, मग ते शिक्षक आहेत का, दलाल आहेत का, तिथले कुठले एलिमेंट्स आहेत का, या सगळ्याची आता माहिती निश्चितच या पेपर फुटीतनं घेतली जाईल आणि मला वाटतं त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई त्या ठिकाणी निश्चितच होईल. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची दखल गांभीर्यानं घेतलेली आहे.